सूत्र एकशे चौऱ्याण्णव. धीरो लोक विपर्यस्मो वर्तमानोपि लोकवत न समाधीन्न विक्षेपन्न लेपम स्वस्य पश्यति. जगात राहून जगासारखंच वागून सुद्धा जो जगापेक्षा भिन्न आहे तो धैर्यशील ज्ञानी पुरुष समाधी, अडथळे किंवा बंधनं या सर्वांची उपेक्षा करतो, त्यांच्याकडे पाहत नाही. नाथ सांगतात, बाह्यांगी पाहता ज्ञानी आणि अज्ञानी माणसात काहीच फरक दिसत नाही. व्यवहारी जगात आणि जगात व्यवहार करताना दोघं सारखेच दिसतात, मात्र दोघांच्या आंतरिक जाणीवेची पातळी भिन्न असते. अज्ञानी माणूस वासना, आसक्ती आणि अहंकार यांच्या पूर्तीसाठीच सर्व व्यवहार कर्म करीत असतो. त्याला सतत काहीतरी मिळवायचं असतं, मिळवलेलं साठवायचं असतं, घट्ट धरून ठेवायचं असतं. त्याचे सर्व व्यवहार शरीर, इंद्रिय तृप्ती आणि अहंकार पूर्ती या भोवतीच विणलेले असतात. आसक्तीचे चिवट धागे ही वीण अधिकच घट्ट करत असतात. त्यांची भक्तीसुद्धा मोक्षप्राप्तीच्या आसक्तीसाठीचा व्यवहार असते. आसक्तीपायीच ते ह्या जगाला सत्य मानतात. मात्र ज्ञानी माणसाची गोष्ट वेगळी असते. मुळात त्याचा अहंकार आणि सर्वांप्रती आसक्ती विरून गेलेली असते. त्याला काहीच मिळवायचं, साधायचं, साठवून ठेवायचं, सिद्ध करून दाखवायचं नसतं. त्याची कोणतीही कृती बाह्य प्रेरणेनं केली जात नाही. ती अंतःप्रेरणेनं, निरपेक्ष भावानं सहजरित्या घडत असते. सर्वसामान्य माणसाप्रमाणे त्याचे नित्याचे आणि सर्वसामान्य जीवनावश्यक व्यवहार सुरू असतात, परंतु त्यातील ममत्व, आसक्ती आणि अहंकार सहजपणे पूर्णतः विरून गेलेले असतात. त्यामुळे तो नेहमीच बंधमुक्तच असतो. सहज वर्तनामुळे त्याचा कशालाच विरोध नसतो, सहज स्वीकार असतो. त्यामुळे संघर्ष, अडथळे यांचा सामना ह्या गोष्टी उद्भवतच नाहीत. त्याची भक्तीसुद्धा निष्काम, निरपेक्ष असते. अगदी मोक्षाचीही त्याला आसक्ती नसते. समाधीसारख्याही साधनाची आणि साधनेची त्याला गरज उरत नाही. तो त्या बंधनातूनही सर्वथा मुक्त असतो.
आंतरिक जाणीवेमुळे, स्वबोधामुळे, आत्मज्ञानामुळे तो सामान्य माणसापेक्षा वेगळा ठरतो. जगात वावरतो पण रमत नाही. सर्वांसारखे व्यवहार करताना दिसतो पण कशाचाच व्यवहार करत गुंतत नाही. म्हणूनच तो सर्वांमध्ये राहूनही सर्वांपेक्षा वेगळा असतो असं सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी सांगत आहेत.